नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज माझ्या चॅनलवर मी घेऊन आलेली आहे डिझायनर ब्लाऊज. मी असे दोन डिझायनर ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे जे की वन टकचे आहे. वन टकचे असून त्याचा लुक इतका भारी येतो ना की तुम्हाला असे वाटेल की ती 2000चं 1500चं ब्लाऊज आहे, त्याच्या खाली तुम्हाला हे वाटणारच नाही. तर बघा मी काय ट्रिक्स वापरली आहे. पहिली गोष्ट तर हा ब्लाऊज रेडीमेड नाही आहे, हा ब्लाऊज मी घरी स्टिच केलेला आहे आणि हा वन टकचा ब्लाऊज आहे. याला आतमधून मी कफ लावलेले आहेत. मी फक्त 3 टिप्स वापरल्या आणि हे ब्लाऊज रेडीमेडसारखा वाटत आहे. तर बघा मी तुम्हाला सांगत आहे पुढे मी कोणत्या 3 टिप्स वापरलेल्या आहेत ते. एक तर हा ब्लाऊज मी वन टकचा शिवलेला आहे, 2 नंबर मी याच्या आतमध्ये कफ लावलेले आहे आणि 3 नंबर हा ब्लाऊज मी मागच्या हुक साईड पट्टीचा केलेला आहे, समोरचा केलेला नाही आहे. तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या ज्या टीनेजर मुली आहेत ना, त्यांचा लेहंगा, घागरा, लाचा त्यांच्यावरचा ब्लाऊज त्यांनी वन टकचा शिवायचा आहे. वन टक्सनी खूप भारी लुक येतो. प्रिन्सेस कट्स, कटोरी यामुळे तुमचा लुक हा डाऊन होतो. तर ही टिप्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि एक अजून, ज्या साडीवरचा ब्लाऊज हा जास्त वर्कवाला आणि एम्ब्रॉयडरी असलेला असेल तर त्याचा ब्लाऊज तुम्हाला वन टकचा शिवायचा आहे. वन टक्सनी समोरच्या छातीला हा चांगला लुक येतो, कटोरीसारखा किंवा प्रिन्सेस कटसारखा कट येत नाही, रेडीमेडसारखा लुक येतो. आणि आता मी तुम्हाला दुसरं ब्लाऊज दाखवत आहे. हा ब्लाऊज तर पहिल्या ब्लाऊजपेक्षाही सुंदर दिसत आहे आणि हा सुद्धा मी घरी स्टिच केलेला आहे, रेडीमेड नाही आहे. तरी हा असा वाटत आहे की 1500 2000चा आहे. याच्या आतमध्ये सुद्धा मी कफ्स लावलेले आहेत. तर तुम्हाला वन टकचा, फोर टकचा, कटोरी, प्रिन्सेस कट, सब्यसा हे सर्व ब्लाऊज कसे शिवायचे आणि कसे स्टिच करायचे याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पुढे टाकणारच आहे. आणि ब्लाऊजला परफेक्ट कप कसे लावायचे हे सुद्धा मी सांगणार आहे. तसेच माझ्या चॅनलवर मी शिवण क्लासेसचे व्हिडिओ काही टाकलेले आहेत आणि पुढे शिवण क्लासेसचे पूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे. तरी माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा आणि जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की जुनी साडी 10 वर्षाची होती, त्याचा मी आत्ता कसा ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि कमर बेल्ट कसा तयार केलेला आहे त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला बरेच काही शिकण्यासारखे आहे. तसेच पुढे तुम्हाला लेहंगा, चोली, लाचा, घागरा असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस शिकायला मिळतील. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.